कळी उमलत आहे. अशा या सुंदर वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. सु म्हणजे सुंदर, वि म्हणजे विचार, असाच एक चांगला सुविचार घेऊन येत आहे अबुल.
आजचा वार सोमवार, आजची तारीख पंधरा बारा दोन हजार पंचवीस. आजचा सुविचार: जो काळानुसार बदलतो तो प्रगती करतो.
कधी काळा तर कधी सोनेरी दिवस असतो. विशेष सृष्टी सांगेन आजचा दिनविशेष.
आज वार सोमवार, आजची तारीख पंधरा बारा दोन हजार पंचवीस. आजचा दिन आजचा दिनविशेष भारतीय महिला टेनिसपटू सानिया मिर्झा हिचा जन्म एकोणीसशे शहाऐंशी.
म्हणीमध्ये असतात कण कण. वैष्णवी सांगेन आजची म्हण.
काम करी काम. अर्थ, पैशाने बऱ्याच गोष्टी साध्य होतात.
गणितासारखा अवघड विषय पाढ्यांवर आधारलेला विषय आहे, म्हणून आजचे पाढे घेऊन येत आहे अमृत.
पंधरा एके पंधरा, पंधरा दोने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
संसारात ना नाते जडे, बोधकथेतून घेऊन धडे. आजची बोधकथा, बोध देणारी बोधकथा घेऊन येत आहे अमृत.
सिंह आणि उंदीर. एका बिळात एक सिंह एका बिळात एक उंदीर राहत होता व त्या झाडाखाली एक सिंह राहत होता. एके दिवशी त्या त्या बिळात एक मुंगी आली आणि उंदराला चावली. तो उंदीर पळत बाहेर येऊन त्या सिंहाच्या पाठीवर बसला व तो खूप रडू लागला. मग सिंहाची झोप मोड झाली. तो म्हणाला, तू माझी झोप मोड केली, आता मी तुला खाऊन टाकणार. सिंह उंदीर म्हणाला, नको नको, मी मी तुमची पुन्हा मदत करतो. एके दिवशी सिंह जंगलात शिकारी शोधायला गेला व तिथे एक शिकारी होता. तो त्याने एक जाळे टाकले व तो सिंह त्यात त्यात अडकून बसला आणि तो उंदीर पाहतच होता. तेवढ्यात तो उंदीर आला आणि तो जाळे कुरतडून तो त्या सिंहाची जी
सुटका केली.
सुटका केली. या गोष्टीवर एवढाच बोध घ्यायचा की दुसऱ्याने आपल्या आपली मदत केली की आपणही दुसऱ्याची मदत करावी.
आजची इंग्रजी माहिती घेऊन येत आहे समीक्षा.
Hello friends, my name is Samiksha. My full name is Samiksha Pandurang Mule. My school name is P M Shri Z P P Primary School, Deolali. I have uh, two brothers. My brother's name is Ranveer and Rohit. My class teacher name is Patil Madam. My mother name is Sarika. My friend name is Srushti. My principal name is Bhosle sir. Thank you.
जुली म्हणाली, प्रा- माणसापेक्षा प्राण्याचे डोळे चांगले असतात. तेजस म्हणाला, हो का, कशावरून? जुली म्हणाली, मी कुठल्याही प्राण्याला चष्मा लावलेला बघितला.
आवडते म्हणून आजचे घोडे घेऊन येत आहे निकिता. गुटी.
वाटीत वाटी, वाटीत गुटी. डोळा. छान छान.
अंधारात चालण्यासाठी उजेडाची गरज असते. ज्ञानरूपी जीवन जगण्यासाठी ज्ञानाची गरज असते, म्हणून आजचे प्रश्न घेऊन येत आहे अमृत.
आजचे प्रश्न प्रश्न पहिलीसाठी, तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत आहात?
हा, कितवीला शिकत आहात?
पहिलीवाले.
श्रावणी? आम्ही इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहोत.
त्या देशात राहतो?
हा, देश दुसरी. हा.
या शब्दाचा समानार्थी शब्द काय?
छान छान. पाणी या समानार्थी शब्द.
अजून एकदा सांग.
अजून एकदा सांग अभिषेक.
पाणी, जळ, सली, जीवन.
जल.
प्रश्न चौथीसाठी, एक ते दहा या संख्येची बेरीज किती?
हा, सोहम आवळे, सोहम कोळी, सोहम. हा. एक ते दहा.
हे सांगतो हा.
एक हजारची रोमन संख्या किती?
एक हजारची. हा, आणखीन एकदा प्रश्न.
एक हजारची रोमन संख्या किती?
एक हजारची रोमन संख्या.
एक हजार रोमन संख्या. हा, यस.
M T
M M.
नदी, नदी, रिव्हर.
राष्ट्रीय नदी.
राष्ट्रीय नदी. हा,
हा, सांग यशोदा.
बरोबर.
गंगा.
प्रश्न सातवीसाठी, सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे?
सापुतारा.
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 यश.
हा.
हा, सापुतारा.
काल का पर-
क्या बात है, जोरदार टाळ्या.
पाहू नका, येईल त्याला वयास, कोणी कोणाची वाट पाहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका.